उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळी काहीतरी चटपटीत सर्वांनाच खाऊशी वाटतो. चला तर मग आता आपण चटपटीत baby corn बनवूया. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर चटपटीत baby corn बनवण्यासाठी मी इथे छोटे छोटे बेबी cornचे 2 पॅकेट असे मला बाजारामध्ये भेटले होते, तर ते मी घेऊन आले आहे. तर आता हे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला हे corn गॅसच्या फुल फ्लेमवरती 5 मिनिटे उकडून घ्यायचे आहे. corn उकडेपर्यंत आपण थोडीशी तयारी करून घेऊया. तर इथे मी एक हिरवी मिरची, अद्रकचा तुकडा आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तर आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये अशा प्रकारे वाटून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून. 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता corn हे उकडले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. एका पॅनमध्ये आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे आणि बटर हे मेल्ट झालं की त्यामध्ये मी corn टाकून घेत आहे आणि आपल्याला हे 5 ते 7 मिनिट corn व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे आणि एक 2-2 मिनिटांनंतर आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे. हे बघा, 5 ते 6 मिनिट झाले आहे, छान असे corn हे फ्राय झाले आहेत. तर आता आपण यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचं जे वाटण केलं होतं ते टाकून घेऊया आणि हे 2 मिनिटे परतून घेऊया, म्हणजे याचा कच्चा वास निघून जाईल. अद्रक लसूण छान परतून झाले आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मीठसुद्धा एकजीव करून घेऊया. जिरा पावडर टाकून घेऊया इथे पाव चमचा. कलरवाला मी लाल तिखट वापरते आहे, अर्धा छोटा चमचा. हे जास्त तिखट पण नसते कारण आपण इथे एक हिरवी मिरची घातली आहे म्हणून. त्यानंतर आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम ही लोच ठेवली आहे. त्यानंतर आता आपण गॅस बंद करून यामध्ये चाट मसाला टाकूया पाव चमचा आणि मेयोनीज टाकायचा आहे आपल्याला 2 मोठे चमचे आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून झालं की यामध्ये बारीक चिरून अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आहा, काय मस्तच दिसतंय ना, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आहे. तर कोथिंबीरसुद्धा टाकून झाली आहे. तर तयार आहे आपलं छान असं चटपटीत corn. यावरती मस्त असं चीज किसून टाकूया आणि दुपारच्या वेळी एन्जॉय करूया ही डिश. तर मंडळी, तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.